प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सत्तावीस मेच्या भागामध्ये हर्षवर्धन मुक्ताला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सागरवरती विश्वास ठेवू नकोस तर माझ्यावरती विश्वास ठेव आणि सागरच्या कारनामे बघायला चल असं सांगत असतो. त्यावरती मुक्ता सांगत असते, तुम्ही एकच गोष्ट किती वेळा हो फिरवून फिरवून बोलताय, म्हणजे ही गोष्ट बोलण्याचे तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत? यावरती हर्षवर्धन म्हणतो, हे बघ, मला पैसे मिळालेले आहेत त्यासाठी मी हे करत नाहीये, मी हे सगळं करतोय सावनी आणि सागरला वेगळं करण्यासाठी. का सागर सारखं सारखं सावनीला प्रोटेक्ट करत आहे, का तो सारखा सारखा सावनीकडे येत आहे आणि या सगळ्याचा जाब तुम्ही विचारायला पाहिजेत. तुम्ही विचारत नाही आहात म्हणून मला तुमच्याकडे येऊन हे सांगावं लागतंय, कारण मी सागरला सांगून दमलेलो आहे, तो माझं ऐकत नाही, कदाचित तुमचं तरी ऐकेल, म्हणून तरी तुम्ही या सगळ्यामध्ये लक्ष घाला आणि सागर आणि सावनी या दोघांना वेगळं करण्याचे प्रयत्न करा. मुक्ता म्हणते, तुम्ही एकच गोष्ट कितीही वेळा फिरवून फिरवून बोललात ना तरीसुद्धा माझा या गोष्टीवरती विश्वास नाही आहे. तुम्ही कितीही सागरबद्दल माझ्या मनात विष पेरण्याचा प्रयत्न केलात तरी तुमच्यावरती मी कधीही विश्वास ठेवणार नाही. मी आत्ताच्या आत्ता सिक्युरिटीला बोलवते, तेच तुम्हाला इथून हकलवून लावतील, कारण तुम्ही इथे असणं हे मला सहन होत नाही आहे. माझ्या नवऱ्याबद्दल एकही शब्द मी ऐकून घेणार नाही. यावर ते मग मात्र इकडे हर्षवर्धन बोलतो, ठीक आहे, मग तुम्हाला वाटतंय ना की मी काहीतरी चुकीचं बोलतोय, मग तुम्ही मला एकच गोष्ट सांगा की सागर सावनीला प्रोटेक्ट का करतोय? यावरती मुक्ता म्हणते, कशापासून प्रोटेक्ट करतोय, कुणापासून प्रोटेक्ट करतोय हे जर तुम्ही मला सांगितलं ना तर बरं होईल. यावरती मग मात्र हर्षवर्धन म्हणतो, कुणापासून म्हणजे काय, पोलिसांपासून, कायद्यापासून, तुम्हाला कळतंय, कारण सावनी तुमची खूप मोठी गुन्हेगार आहे. असं म्हणत आता तो मुद्द्याला हात घालतो. तोपर्यंत इकडे आता सागरने काहीतरी प्यायल्यामुळे त्याला चक्कर यायला लागते. मग तो म्हणतो, सावनी यात काय मिक्स केलं होतंस, या ड्रिंक्समध्ये काय होतं? यावर ते सावनी म्हणते, आता हे तर फक्त आदित्यच सांगू शकतो ना, कारण हे ड्रिंक्स खास तुझ्यासाठी आदित्यने तयार केलं होतं ना, त्यामुळे मला कसं कळणार आहे की या ड्रिंक्समध्ये काय होतं ते. यावरती सागर म्हणतो, आदित्यला बोलव, मला आदित्यसोबत बोलायचं आहे. आदी आदी ये इकडे, काय टाकलं होतंस तू या ड्रिंक्समध्ये? असं म्हणत तो आदित्यला आवाज देतो. सावनी म्हणते, आदी ये बरं, तुझ्या पप्पाच्या ड्रिंक्समध्ये कुठ काय टाकलं होतंस हे तुझ्या पप्पाला तरी सांग ये. असं म्हणत आदित्य घरात नाही आहे हे तिला माहीत असताना सुद्धा मुद्दाम आदी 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 असं ती बोलत असते. आणि सागर इकडे आपण काय प्यायलोय आणि आपल्याला इतकी नशा कशामुळे आले हे काहीच कळत नसतं. तोपर्यंत हर्ष सांगत असतो, तो तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आईचा ॲक्सिडेंट कुणी घडवून आणलाय किंवा आईचा ॲक्सिडेंट कोणत्या गाडीमुळे झालाय हे मला नीट माहिती आहे आणि त्यामुळे त्यामुळे सागर त्याच व्यक्तीला प्रोटेक्ट करतोय हेच मी तुम्हाला सांगण्याचं काम करतोय, कारण तुमच्या आईचा ॲक्सिडेंट करणारा दुसरा तिसरं कुणी नसून ती एक बाई आहे. यावरती आता मात्र मुक्ता हादरते आणि सावनी सावनी ती बाई आहे. यावरती हर्ष म्हणतो, सही जवाब. तेच सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करतोय की सावनीने तुमच्या आईचा ॲक्सिडेंट केलाय, पण सागर तुमची आणि तुमच्या आईची बाजू घेण्याच्या पेक्षा जास्त तो सावनीची बाजू घेतोय. तो सावनीला या सगळ्यामधून प्रोटेक्ट करायला बघतोय, सावनीचा गुन्हा तो पोटाशी घालायला बघतोय. आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला कळायला पाहिजे की तो तुमच्यावरती नाही तर सावनीवरती प्रेम करतोय. का तो तिला प्रोटेक्ट करतोय तुमच्या आईच्या अगेन्स्ट जाऊन? असं म्हणत हर्षवर्धन जे मनाला येईल ते आता सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि या सगळ्यामध्ये मुक्ताचा विश्वास डळमळीत करण्याचा प्रयत्न चालू असतो. पण मुक्ता इतकी स्ट्रॉंग असते की तिचा विश्वास डळमळीत होत नाही. तोपर्यंत इकडे सावनी म्हणत असते, सागर पाणी पी बरं, तू पाणी पी, तू इतका का हायपर झालेला आहेस? आणि तू आणि मी आपण दोघंच जण इथे रूममध्ये आहोत म्हणून हायपर झालास का? असं म्हणत ती अधिक त्याच्यामध्ये काहीतरी टाकत त्याला औषध पाजायला लागते, जेणेकरून त्याची शुद्ध अधिकाधिक हरपली जाईल. इकडे तोपर्यंत मुक्ता सांगत असते, तुम्हाला काय वाटलं, तुम्ही अशा काहीही मनघडत कहाण्या बोलाल आणि त्यावरती मी विश्वास ठेवेन का? मुळातच माझा तुमच्यावरती विश्वास नाही आहे, माझा माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे, त्यामुळे तुम्ही इथून निघालात तर बरं होईल. हर्ष म्हणतो, तुम्हाला जर का माझं म्हणणं खरं वाटत नसेल तर आत्ताच्या आत्ता शहानिशा करून चला, माझ्यासोबत तुम्ही घरी चला, तिकडे गेल्यावरती जे काही सत्य आहे ते सगळं सत्य तुमच्यासमोर येईल आणि मग काय आहे ते बघा. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, हे बघा ते सावनीकडे गेलेत मला माहिती आहे, ते मलाच सांगून गेले होते, पण ते सावनीकडे गेलेत हे सावनीला भेटण्यासाठी नाही तर ते आदित्यला भेटण्यासाठी गेलेत. आदित्यची तब्येत बरी नाही आहे, आदित्यची तब्येत बरी नसल्यामुळे ते आदित्यला भेटायला तिकडे गेलेत आणि याची मला माहिती आहे, ही सगळी मला माहिती आहे आणि हे सगळं ते मला सांगूनच गेलेत. यावरती हर्ष म्हणतो, तुम्हाला जी माहिती कळले ना ती माहिती पूर्णपणे चुकीची आहे. तुम्ही म्हणताय की तो सावनीला भेटायला जात नाहीये, पण मग तुम्ही इथे हातावरती हात धरत उभं राहण्यापेक्षा जाऊन तिकडे बघा प्रत्यक्षदर्शी काय चाललंय ते, असं म्हणत तो मुक्ताला कन्व्हिन्स करत असतो की एकदाच चला आणि तिकडे काय चाललंय ते बघा, म्हणजे आम्ही सगळे जे नाटक केलंय ते बघा. पण मुक्ता तितकीच हुशार असते. तोपर्यंत सावनी सांगत असते, तुला आठवतंय का सागर, लग्न झाल्यावरती तू मला तुझ्या फेवरेट रंगाचे कपडे घालायला लावायचास, त्याच रंगाचे कपडे मी आज घातलेत, तुला कळतंय का? बघ तरी तू माझ्याकडे माझ्याकडे बघ, माझ्याकडे तेच कपडे घातलेले आहेत जे तुला रंग आवडायचा, आता त्याच रंगाचे मी कपडे घातले, तशीच मी तयार झाले. आणि तुला माहिती आहे का, लग्न झाल्यावरती आपण दोघं एकदाच रूममध्ये एकत्र होतो घरामध्ये आणि घराला आपण कडी घातली होती, पण अचानक लोक काहीतरी घरामध्ये आपली आली, मग आपण एका छोट्याशा कोपऱ्यात जाऊन लपलो होतो, तू आणि मी, आठवते ना? आज पण सिच्युएशन तशीच आहे रे, मी तुझ्या आवडीचे कपडे घातलेत, आपण दोघं जण घरात आहोत, फक्त लपण्याची गरज नाहीये, मग इतका का पॅनिक होतोयस तू, ये जवळ ये सागर, असं म्हणत ती आता मुद्दाम सागरला आपल्या जवळ खेचण्याचा प्रयत्न करते. सागर जरी शुद्धीत नसला तरीसुद्धा तो सावनीपासून लांब जाण्याचा प्रयत्न करत असतो. सागर सावनीपासून लांब जात असतो, सावनी तेवढीच त्याला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत असते. मुक्ता म्हणते, हे बघा, मला तुमच्यासोबत यायचं नाहीये. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, ठीक आहे, म्हणजे तुमचा तुमच्या नवऱ्यावरती विश्वास नाहीये. विश्वास असता तर माझ्यासोबत येऊन सगळं बघितलं असतं ना, एकदा खातरजमा तर करून घेतली असती. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला ना काय सांगायचंय मला कळतच नाहीये, पण चला मी तुमच्यासोबत येते. तुमच्यावरती विश्वास आहे म्हणून नाही, सागरवरती विश्वास आहे म्हणून. तुम्ही बोलताय ते खोटं आहे हे सिद्ध करण्यासाठी मी येते, कारण मला दाखवायचं आहे की तुम्ही जे बोलताय ते पूर्णपणे खोटं आहे, माझा सागर खरा आहे. चला मी येते तुमच्यासोबत. असं म्हणत आपली पर्स मोबाईल घेऊन मुक्ता आता हर्षसोबत निघते. तोपर्यंत इकडे सावनीने मुद्दाम सागरला जवळ ओढलेलं असतं. सागर तिच्यापासून लांब लांब पळत असतो, सावनी जवळ ओढत असते. या झटापटीमध्ये सागर खाली पडतो, त्याला लागतं. सावनी म्हणते, अरे इतका कशाला स्वतःला त्रास करून घेतोस? जे गोष्ट तुला याआधी हवी हवीशी वाटायची ती गोष्ट तुझ्या तावडीत येत आहे, तरीसुद्धा तू या सगळ्यापासून लांब पळतोयस. ये जवळ ये, असं म्हणत तिचा पुढचा प्लॅन सुरू होतो. हर्षने मेसेज करून आम्ही क्लिनिकमधून निघालोय, मी मुक्ताला घेऊन घरी येत आहे, मुक्ता पण तिकडेच येत आहे हे कळवलेलं असतं. आणि मग मात्र सावनी आता तिचा पुढचा प्लॅन वर्कआउट करायला लागते. सावनी छानपैकी कपडे घालून सुंदरपैकी तयार होते. तोपर्यंत मुक्ता कार ड्राईव्ह करत सावनीच्या घराच्या दिशेने येत असते आणि तिच्या डोक्यामध्ये सागरसोबत घेतलेली वचनं आठवत असतात. सागरला तिने वचन दिलेलं असतं, कुणी कितीही काही सांगू दे तरी माझा तुमच्यावरचा विश्वास काही कमी होणार नाही, माझा तुमच्यावरचा विश्वास शंभर टक्के आहे, राहणार आणि असाच राहणार. असं हे वचन सागरने पण तिला दिलेलं असतं की मी तुमचा विश्वासघात कधीच करू देणार नाही. ही सगळी वचनं मुक्ताला आठवत असतात आणि ती आपली कार घेऊन सावनीच्या दिशेने निघालेली असते. मनात अतूट विश्वास असतो, तरीसुद्धा समोर काय पाहायला मिळेल, नक्की काय घडलं असेल सागरसोबत, किंवा सागरला या सगळ्यामध्ये अडकवलं गेलं असेल का, हाच विचार तिच्या मनामध्ये येत असतो आणि ती सावनीच्या घरापर्यंत येऊन पोहोचते. घरापर्यंत पोहोचल्यावर ती धाडकन कारचं दार उघडत ती आता सावनीच्या घराकडे जायला निघते. मागोमाग हर्षची कार तिच्या पाठोपाठ येतच असते. हर्ष आणि सावनी आता ह्या दोघांचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप करण्याची वेळ आलेली असते. सावनी आता विचार करते, आत्तापर्यंत जे काही होतं ना ते फक्त टेलर ट्रेलर होतं, आत्ता खरा पिक्चर मुक्ता तुझ्या समोर येईल. आणि सावनी अगदी छानपैकी तडक भडक कपडे घालत, आता ह्या पिक्चर बघायला मुक्ता तुला मज्जा येणार आहे असं म्हणत सावनी आता छानपैकी कपडे घालून सागरच्या जवळ येते. सागर काय करतोयस तू, सागर काय करतोयस तू असं म्हणत ती सागरला जवळ घेते. सागरला जवळ घेतल्यावरती मग मात्र सागर लांब जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेला मुक्ता तिकडे येते. सावनी काय चाललंय तुझं असं म्हणत सावनीला जोरदार आवाज देते.
सावनी घाबरण्याची ॲक्टिंग करते, जसं की तिचं आणि सागरचं काहीतरी अफेअर चालू आहे आणि मुक्ताने ते रंगेहात पकडलंय असं म्हणत ती आता मुक्ताकडे पाहायला लागते. मुक्ता ते हे असं म्हटल्यावरती मुक्ता आणि हर्ष दोघंजणं आतमध्ये येतात. त्यावरती हर्ष म्हणतो, बघितलंस बघितलंस मुक्ता, मी तुला सांगत होतो ना, या दोघांचं नेहमीच काहीतरी हे चालू असतं, हे दोघंजणं आपल्याला फसवतायत असं म्हणत हर्ष आता सिच्युएशन सांभाळण्याचा प्रयत्न करत असताना सावनी म्हणते, मी तरी काय करू हर्ष, म्हणजे हा आदित्यच्या निमित्ताने इकडे येतो, आदित्यच्या निमित्ताने येतो आणि मला मला एकांतामध्ये गाठण्याचा प्रयत्न करतो असं म्हणत ती मुक्ताला कम्प्लिटली मिसगाईड करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला मुक्ता आता पाहते तिथे रिकामे ग्लास असतात, एका ग्लासामध्ये छोटीशी एक टॅबलेटसुद्धा असते. मुक्ताला जे समजायचं ते समजतं, पण सावनी किती खालच्या पातळीला उतरते हे मुक्ताला पाहायचं असतं, म्हणून मुक्ता तिची बडबड बडबड सगळी ऐकून घेते. त्यावरती हर्ष म्हणतो, बघितलंस मुक्ता, आदित्यचं निमित्त करतात आणि हे दोघंजण एकांतामध्ये भेटतात. यावरती सावनी कुच्छित असते आणि मग मी तरी काय करू आता, तो इकडे येतो, मला कन्व्हिन्स करतो, मग माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नसतो. कसं आहे ना, कदाचित हे सगळं असं असू शकतं की त्याचं लग्न होऊनसुद्धा त्याला मुक्ताकडून जे प्रेम हवं आहे ना ते प्रेम त्याला मिळत नसेल आणि तेच प्रेम शोधण्यासाठी तो माझ्याकडे येत असेल, काय माहिती. असं म्हटल्यावर ती दुसऱ्या क्षणाला चिडलेली मुक्ता थाड थाड सावनीचं थोबाड फोडते. काही कळायच्या आत सावनीचे गाल लाल लाल करून टाकते आणि मुक्ता थांबतच नाही. सावनी आता आपला बचाव करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला मुक्ता म्हणते, प्रेम प्रेम प्रेमाबद्दल तू बोलतेस, अगं काय बोलतेस तू, ज्या प्रेमा कशाशी खातात हे तुला माहीत नाहीये त्या प्रेमाबद्दल तू बोलतेस. अगं ते प्रेम, ते विश्वास आणि ती आपुलकी तुझ्याकडून त्यांना मिळाली नाही ना, म्हणून त्यांनी माझ्याशी लग्न केलं आणि ती प्रेम आपुलकी माया मी त्यांना दिली. तू मला काय सांगतेस आणि तुला काय वाटलं, तू हे असं दार उघडं ठेवून हे जे सगळं नाटक केलंयस ना आणि त्यामुळे तू आणि सागर एकत्र आहात, सागर तुझ्या प्रेमात आहे असं मला वाटेल का? मी जेव्हा इथे आले होते ना तेव्हाच हे ग्लास पाहिले होते, या ग्लासामध्ये मला कळतंय तू काहीतरी मिक्स करून त्यांना ड्रिंक्स दिला आहेस आणि त्यांची अवस्था बघ, तुझ्यासोबत प्रेम करण्याची त्यांची अवस्था तरी आहे का, बघ तरी त्यांची अवस्था. असं म्हणत मुक्ता आता तिकडे पाहते आणि म्हणते, तू सागरला काहीतरी प्यायला दिलंयस, दार उघडं ठेवलंस, मला हर्षला बोलवायला पाठवलंस, मी येणार हे तुला हर्षने सांगितलं असेल, मी दारात आल्यावरती तू प्रेमाची ॲक्टिंग सुरू केलीस आणि आत्ता मला सांगतेस की आदित्यमुळे हे माझ्याजवळ येतात आणि मला हे असं करतात. अगं तुला माहिती आहे का तू किती खालच्या पातळीला उतरलीस ते, तू कितीही बोललीस ना तरी माझा माझ्या नवऱ्यावरचा विश्वास कधीही कमी होणार नाही. विश्वासघातकी ते नाहीत, विश्वासघातकी तू आहेस. हा दरवाजा उघडा ठेवून मला जे दाखवण्याचा प्रयत्न केलास तेवढंच पाहून मी परत जाईन असं तुला वाटलं का? बिलकुल नाही. माझ्या नवऱ्याला तुझ्या तावडीतून सोडवायला मी आले. मुळातच माझा माझ्या नवऱ्यावरती विश्वास आहे, पण इतकं हर्ष कन्व्हिन्स करतायत ते का? काहीतरी तुम्ही कारस्थान केलेत हे मला कळलंय म्हणून मी इथपर्यंत आले. तुझी नाटकं संपलीत सावनी, मला या घोळामध्ये घेण्याचा प्रयत्न करू नकोस.
अगं प्रेम या नावाला तू कलंक आहेस. तुझ्या तोंडून प्रेम हे नाव उच्चारणं म्हणजे प्रेम या नावाचा अपमान आहे, अपमान. असं म्हणत आता मात्र मुक्ता सावनीला तडा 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 जितकं काही सुनवता येईल तितकं सुनवते. त्यानंतर तिचा हात धरते, तिला बाजूला करते, सर बाजूला, ही माझ्या नवऱ्याची अवस्था तू करून ठेवलीस का, असं म्हणत ती आता सागरकडे येते. सागर काय झालं, सागर उठा बरं. यावरती सागर सांगत असतो, मुक्ता मी फसवलंय, मला तुम्हाला काहीतरी कन्व्हिन्स करायचं आहे, मी खोटं बोललोय, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती मुक्ता म्हणते, सागर आपण इथे नाही ही गोष्ट बोलायची, चला आपण घरी जाऊया, इथे ना ही मुळातच जागाच योग्य नाही आहे तुमच्यासाठी माझ्यासाठी, त्यामुळे आपण इथून बाहेर पडूया आणि या सगळ्यामध्ये आपण इकडे थांबायचंच नाही आहे, चला आपण इथून बाहेर जाऊया. असं म्हणत मुक्ता आता सागरला बाहेर जाण्यासाठी सांगत असते. पण सागर आता मात्र खूपच अजूनही दारूच्या नशेत असतो, त्याला काही बोलता येत नसतं, काही करता येत नसतं आणि त्यामुळे तो अस्वस्थ असतो. मुक्ता म्हणते, चला उठा सागर. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, मुक्ता मला माफ कर, मुक्ताला माफ कर, मी खूप मोठी चूक केली. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, तुम्ही इथून चला, आपण घरी जाऊन बोलू, या लोकांची लायकी नाही आहे की आपण इथे थांबायचं म्हणून. असं म्हणत सावनीची लायकीच काढत मुक्ता आता सागरला आपल्यासोबत घरी घेऊन जाते. हर्ष आणि सावनी यांचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. मुक्ताने त्यांना तोंडावरती आपटवलेलं असतं. मग मात्र सागरला घेऊन ज्या वेळेला मुक्ता घरी येते त्यावेळेला आता मात्र सागरला मुक्ता सगळा प्रकार नीट विचारते आणि सांगते, मला खरं खरं काय घडलं ते सांगा. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही सावनीला वाचवण्यासाठी हे सगळं करत आहात, सिरियसली सावनीने हा अपघात घडवलाय? यावरती सागर म्हणतो, मी खोटं तर बोललेलो आहे, मी खोटं बोललोय, पण ते सावनीसाठी नाही, मी आदित्यसाठी खोटं बोललोय. मुक्ता म्हणते, म्हणजे काय, आदित्यसाठी खोटं म्हणजे काय, या सगळ्या प्रकारामध्ये आदित्य कुठून आला? यावरती सागर आता घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्या दिवशी गाडी चालवत सावनी नव्हती, तर त्या दिवशी गाडी चालवत आदित्य होता. मुक्ताला जबरदस्त धक्काच बसतो. ती म्हणते, काय, आधी गाडी चालवत होता? आणि मुक्ता एकदम हादरते आणि ती सागरच्या समोर बसते आणि म्हणते, सागर तुम्हाला आदित्य गाडी चालवणं याच्यामधला धोका कळतोय का? या सगळ्यामध्ये आधीकडून किती मोठी चूक झाली हे समजतंय का? सागर म्हणतो, हो मुक्ता, मला कळतंय हे सगळं आणि तीच चूक मला सुधारायची आहे. असं म्हणत सागरने मनाचा मोठा निर्णय घेतलेला असतो आणि आता ही सगळी गोष्ट न लपवण्याचा निर्णय घेत तो आता माधवीकडे येतो. माधवीकडे येऊन सगळ्यात पहिले तो माफी मागतो, मला तुम्ही माफ करा, तुमचा कारचा अपघात घडवणारा कोण होता हे माहीत असून सुद्धा मी गप्प बसलो, या कारणासाठी तुम्ही मला माफ कराल हे न नका करू, पण त्या गुन्हेगाराला आता शिक्षा देण्याची वेळ आली, गुन्हा कुणी केला हे कळल्यावरती तुम्हाला पण धक्का बसेल. असं म्हणत सागर आता खूप मोठा गौप्यस्फोट करतो. तिकडे आदित्य येऊन हे सगळं ऐकत असतो. आदित्यला सागरने बोलवून घेतलेलं असतं आणि सगळ्या सत्याचा उलगडा आता माधवीसमोर होणार असतो.
माधवीसमोर आदित्यने अपघात घडवून आणलाय हे सगळं सत्य समोर आल्यावरती माधवी, पुरुषोत्तम आणि मुक्ता यांचा निर्णय मोठा निर्णायक ठरणार आहे. या सगळ्यामुळे आदित्यचं लाईफ आता घडणार आहे. पण हे तिघंजणं इतके समंजस असतात की आदित्यचं लाईफ ते न बिघडवता घडवून उलट आता योग्य पद्धतीने आदित्यला वळण लावण्यासाठी खूप मोठा निर्णय घेतला जाणार असतो.